आज आपण अ, खामगावच्या शिवेच्या वाडीमध्ये या ठाकरवाडीतल्या आमच्या गावचा जो उपसरपंच आहे सुरेश काळे, त्यांचे चिरंजीव आदित्य यांचा एका अपघातामध्ये मृत्यू झाला आणि अत्यंत अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. या घटनेचं जेवढं सांत्वन करू तेवढं कमीच आहे. खूप वेदना देणारी घटना आहे, कारण कुटुंबामध्ये तो एकुलता एक मुलगा होता, एक बहीण आहे, ती पोलीस भरती नुकतीच झाली, ती एका सिक्युरिटीमध्ये काम करत आहे आणि गरीब कुटुंब आहे. तो मुलगा आपला हाताशी आला होता, एकवीस त्याचं वय आहे, म्हणून या कुटुंबाला आधाराची खूप मोठी गरज आहे. ठीक आहे, आता दोषी कोण, कोणावर काय शिक्षण झाले शिक्षा झाली पाहिजे, कुटुंबाला न्याय देण्याच्या भूमिकेतून ज्या ज्या गोष्टी करायच्या ते सगळेजण.